ऐसे देवची होती, देवा ऐसे देवची होती, देवा ऐसे देवची होती, देवा ऐसे देवची.
आ होय अंतरी पालट करिता पाठ हरिनामे, करिता पाठ हरिनामे, करिता पाठ हरिनामे.
होय अंतरी पाट करिता पाठ हरिनामे, करिता पाठ हरिनामे, करिता पाठ हरिनामे.
होय अंतरी पालट करिता पाठ हरिनामे. अंतरी पालट, भगवान परमात्म्याच्या नामचिंतनाने अंतरी पालट होतो, परंतु आपल्याला अंतःकरण शुद्ध करायला लागतं मायबाप. अनादी संसार माळीच्या ठाई नित्य विषय सेविता पायी, ठसावले चित्ताच्या ठाई वारंवार देही सेविता भोगिता. अनादी काळापासून आपण हे संसार, हे विषय भोग भोगत आलो, विषय सेवन करत आलो. त्याचं त्याची काजळी अंतःकरणाच्या ठिकाणी इतकी इतकी घट्ट झाली की लगाया धोया हो गया असं होत नाही. लगाया धोया हो गया असं कधीच होत नाही. एक आठवड्याच असते होऊन गेली ती आता कशाची विम विमबारची. विमबार माहिती आहे ना, भांडी घासायचा, या माता भगिनींना जास्त माहिती आहे. त्या विमबारची ॲडव्हर्टाईज अशी होती, लगाया धोया हो गया. बस हे ऐकलं एका बाईनं आणि म्हणली बरी आहे, एकदम चमक, फोटो बघायचा त्या भांड्यामध्ये, लगाया धोया हो गया. गेली वाण्याच्या दुकानावर, आणले का विमबारची वडी, लगाया लावला धोया, भांड तसंच. तिच्या मनात शंका आली, वाण्यानं मला फसवलं, त्यानं माल डुप्लिकेट डुप्लिकेट माल विकला, म्हणून तशीच तावा तावानं गेली कुठं वाण्याच्या दुकानात. ए तुला धंदा करायचा आहे का? ही जी तू साबणाची वडी दिलास ही खोटी आहे, तुझी बंडल माल आहे. लगाया धोया हो गया. रोज बघते टीव्ही मध्ये, ही फसवणूक करायला कुठं शिकलास? वाणी म्हणला, माई फसवणूक करायला मी काय नवीन माझ्या घरी बनवते काय? ही ना ही कंपनीचा माल आहे विमबार. म्हणले हे बघ ना, दाखवल्या आणखी वड्या, ते काही नाही, तुम्हाला फसवलायस. अतिशय ती आणखी वादालाच उठली ती म्हातारी. आणि शेवटी वाणी म्हणाला, तुम्ही वाद घालू नका, भांडू नका, तुम्ही म्हणता ना मी प्रयोग केला, लावलं, तुमचं भांडं घेऊन या. ती बाई गेली घरी आणि ते पातेला घेऊन आली ज्याच्यावरती प्रयोग करत होती, लगाया धोया हो गया. ते भांडं तिनं आणलं, वाण्यासमोर ठेवलं. वाण्यानं ते भांडं ती पातेला हातात उचलून घेतलं आणि विचारलं, बाई हे पातेलं किती वर्ष वापरते? किती वर्ष? तीन पिढ्या वापरते.
माझ्या आजी सासऱ्यांनी, सासूबाईंनी, आणि आता मी वापरते. तीन पिढ्या हे वापरलंय. हे काय आजचं कालचं का कालचं हे पातेलं नाही, तीन पिढ्या आहे. वाणी म्हणाले तीन पिढ्या वापरून हे भांड त्याच्यावर काजळी इतकी चढलेली आहे की नुसतं लगाया धोया हो गया असं कधीच होणार नाही. हे पुन्हा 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 घासतील आणि लगाया धोया होईल असं करशील तेव्हा हे कुठं उजळल, एकदम उजळणार नाही. कारण तीन वर्षात हे चुलीवर काळं झालं, एवढी घट्ट झाले. याच न्यायाने अनादिकालापासून विषय सेवन करत आल्यामुळे या जीवाच्या अंतकरणात इतकी त्या विषयांची काजळी घट्ट झाली ती सहजासहजी एका कीर्तनाने धुपत नाही. विठ्ठल
तुका म्हणे चित्त
करावे निर्मळ,
गोपाळ राये तेथे, देवनी गोपाळ राये तेथे,
देवनी गोपाळ राये देवनी गोपाळ. तुका म्हणे करा चित्त करावे निर्मळ, येऊन गोपाळ राहावे राहते ते. चित्त निर्मळ झाला का देवाला कुठे शोधत नाही. भगवान परमात्मा देवा हे अंतर्यामी, व्यर्थ हिंडे तीर्थग्रामी. पण या काजळीमुळे देवाचा आणि या जीवाचा आणखी ताटातूट झाले मायबाप. म्हणून अखंड भगवान परमात्म्याचं नामस्मरण करावं, जेणेकरून हळूहळू का होईना आपल्या चित्ताला शुद्धता येईल. आणि चित्त शुद्ध झालं का भगवान परमात्मा शोधावा लागत नाही. येऊनही गोपाळ नव्हे आहे तो तिथे, पण या काजळीमुळे तो आणखी जीवाला गोचर होत नाही. म्हणून आपलं अंतःकरण एकदा का शुद्ध झालं, निर्मळ झालं, येऊनही गोपाळ राहे तेथे आणि भगवान परमात्म्याने शरीरामध्ये वास्तव केलं ना, मग जीव हा जीव राहत नाही, तो देव स्वरूपाला प्राप्त होतो, नव्हे देवच होतो. सांगणारा अभंगाचं दुसरं चरण आहे.
देवायसे देवती होती, देवायसे
ऐसे देवची होती,
देवायसे देवती होती, देवायसे
देवायसे देवती होती, देवायसे देवती होती, देवायसे देवती होती, देवायसे देवती होती.
देवायचे देवची होती, देवायचे देवची होती, देवायचे देवची होती, देवायचे देवची होती.
देवायचे देवची होती, देवायचे देवची होती, देवायचे देवची होती, देवायचे देवची होती.
आवडती विठ्ठला,
भजती विठ्ठला,
भजती विठ्ठला,
भजती विठ्ठला,
देवायचे देवची होती, देवायचे देवची होती, देवायचे देवची होती, देवायचे देवची
देवायचे
देवची होती,
देवायचे देव देवायचे देवची होती, देवायचे देवची होती.
देवायचे देवची होती,
जया भजती विठ्ठला,
आवडती विठ्ठला,
देवायचे देवची होती,
जया
भजती विठ्ठला,
विठ्ठला,
भजती
विठ्ठला, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा
रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
टाळी वाजवा.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
रखुमाई, रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा
विठोबा
पुंडलिक वरदा हरिविठ्ठल.
रखुमाई. हरी विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम विठोबा रखुमाई,
देवी विठोबा रखुमाई.
विण्याला हार घाला, विण्याला घाला, घालून कुठं कुठे हार जाऊ.
आजच्या आपल्या अखंड हरिणाम सप्त्याचा दुसरा दिवस, मंगळवार दिनांक सोळा एक दोन हजार चोवीस. आजच्या दुसऱ्या दिवसाचं पहिल्या सत्राचं कीर् कीर्तनरूपी पुष्प हबप दौलत महाराज पाटेकर कोळंब यांनी सादर केलेलं आहे. कोळंब गाव फक्त आम्ही लिहितो, परंतु हे आमचे स्थायिकच आहेत. हा कार्यक्रम ज्या वेळा सुरू झाला तेव्हापासून ते अत्यंत मेहनतीने असं काम करतात की ज्यांना आम आम्हाला त्यांच्या ह्याला ह्या जे कार्य करतात त्याला शब्दाची तोड नाही, इतकं त्यांचं कार्य चालू असतं. त्यामुळे आम्ही आमच्या अखंड हरिणाम सप्त्याच्या वतीने, त्याचप्रमाणे जांभवडे ग्रामस्थ मंडळ मुंबई यांच्या माध्यमातून त्यांचे मनपूर्वक मनपूर्वक आभार मानतो. त्याचप्रमाणे आजचं जे सौजन्य आहे ते कुमारी सेपाली सुरेश पवार सुरेश सेपाली सुरेश पवार यांच्या कुटुंबियाच्या माध्यमातून हा जा सौजन्याचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडत आहे. त्यांच्या वतीने मंगेश पवार महाराजांना शाल आणि श्रीफळ अर्पण करतायत, त्याचा त्यांनी स्वीकार करावा अशी आमची नम्र विनंती आहे.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
त्याचप्रमाणे आम्ही स्मरणिका आणि जे काय साईनबोर्ड केला होता तयार, तोही त्यांना अर्पण करतोय, त्याचा त्यांनी स्वीकार करावा.
महाराजांचे सौजन्यकार आहेत कुमारी शेफाली सुरेश पवार यांच्या वतीने यांचा मी आभार प्रदर्शन केलेलं आहे. परंतु एक प्रतिक्रिया उपप्रतिक्रिया होती, त्याचप्रमाणे त्यांचाही छोटासा सत्कार करावा. मंगेश पवार यांचा हबप श्री दौलत महाराज पाटेकर यांनी छोटासा सत्कार आहे, शाल श्रीफळ द्यावून त्याचा सत्कार करावा अशी त्यांना मनपूर्वक विनंती आहे. या ठिकाणी एक आनंदाची गोष्ट आहे, मुंबई मंडळाचे अध्यक्ष दशरथ पवार यांनी आज रोजी लक्ष्मी मंदिरात या कार्यक्रमाला एक लाख पन्नास हजाराची देणगी दिलेली आहे. सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करावं. धन्यवाद. त्याचप्रमाणे आजचा हा कार्यक्रम जो सुशोभित करण्यासाठी आमची वारकरी मंडळी आहे, टाळकरी मंडळी, मृदुंग वादक सगळे वादक आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी हबप अजित महाराज बारगोडे आहेत, हबप आनंद महाराज पाटेकर आहेत, हबप रोहित महाराज पांचाळ आहेत, हबप वासुदेव महाराज पाटेकर आहेत, कीर्तनकार कीर्तनकार खाली आहे, हबप राजेंद्र महाराज सुतार. या सगळ्यांनी या इथे आपली उपस्थिती दर्शवली, या कार्यक्रमात सहभाग दिला, त्याबद्दल सप्ताह समितीच्या वतीने, मुंबई मंडळाच्या वतीने आम्ही त्यांचे धन्यवाद धन्यवाद मानतो आणि मनपूर्वक अभिनंदन करतो. धन्यवाद.
जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. विठोबा रखुमाई,
रखुमाई.
मध्ये चाल म्हणायची आहे का? म्हणा.
होय अंतरी पालट, होय अंतरी पालट,
होय अंतरी पालट, होय अंतरी पालट.
करिता पाठ हरिनामे, करिता पाठ हरिनामे, देवायसे देवाची होती, आ देवायसे देवाची होती.
पाठ हरिनामे करिता पाठ देवायसे
देवाची होती,
देवायसे देवाची होती,
देवची होती. विठ्ठला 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 विठ्ठला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
पंढरीनाथ भगवान विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
होय अंतरी पालठ करिता पाठ हरिनामे देवायसे देवची होती जया भजती विठ्ठला. भगवान परमात्म्याचं चिंतन केल्याने देवाचं स्वरूप प्राप्त होतं जीवाला. चिंतने चिंतने तद्रूपता, त्याच्याकरता भक्ती ज्ञान वैराग्य मायबाप आपल्या अंगी बांधलं पाहिजे, त्याच्याकरता प्रयत्न असायला पाहिजे. खरं काय खोटं काय निवडून त्याचा स्वीकार करायचा. तैशी आगवी या संसारा, तैशी संसारा या समजता पाहिजे जैन अनित्यता, तर वैराग्य दौडिता पाठी लागे. संसारातला खोटेपणा जर का आपल्याला कळला, वैराग्य शोधावं लागत नाही. म्हणून संसारातला खोटेपणा, संसारातली फसवणूक आपण जाणून घ्यायची आणि त्याप्रमाणे संसाराशी संबंध कर ठेवायचा. संसाराचा त्याग करायचा नाही, त्याग करता येत नाही. त्याग करो म्हणती त्यांचा आग्रह उरे, पण त्यातली खोटेपणा त्यातला ओळखायचा आणि त्या हिशोबानं हेच करून गेले त्यांच्या जीवनाकडे आपण लक्ष करायचं. ज्ञानोबाराया आधी मंडळी ही भावंड सोडून बाकी सगळे.